नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मागच्याच आठवड्यात आळंदी येथे श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचं शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये एक 25 विद्यार्थी उपस्थित होते आणि त्यांनी त्या शिबिरामध्ये आपलं सादरीकरण केलेलं आहे. त्या संबंधी मी सांगणारच आहे आणि शिबिराची आवश्यकता ही आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जे सादरीकरण केलं त्या सादरीकरणाची जी तयारी आहे ती तयारी आपण फार आधीपासून केली पाहिजे. आता ज्यांनी एक 10 मिनिटांमध्ये सादरीकरण केलं त्यांनी अशी गोष्ट सांगितली की बाबा 10-15 मिनिटांमध्ये आपण काय सांगू शकणार. गोष्ट तुमची खरी आहे, परंतु जेव्हा मोठमोठे कार्यक्रम असतात तेव्हा तुम्हाला कमी वेळेतच आपला विषय मांडता आला पाहिजे, हे तुमचं कौशल्य असतं. तर त्या ठिकाणी तुम्हाला 20 मिनिटं देण्यात आली. आता या 20-25 मिनिटांमध्ये आपल्याला सादरीकरण करायचं आहे. म्हटलं तर भरपूर वेळ आहे आणि म्हटलं तर अत्यंत कमी वेळ आहे. तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी एक चूक केली. ती चूक अशी होती की आपल्याला भरपूर सांगायचं आहे, त्याच्यामुळे सर्व काही घाई गडबडीत सांगणे. कारण कसं आहे माहित आहे का की मला 20 मिनिटांमध्ये मला 60 मिनिटाचं कीर्तन संपवायचं आहे. माझा सल्ला शिबिराला आलेल्या आणि न आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आहे, असं करू नका. केवळ 20 मिनिटाचं जे बसू शकेल तेच 20 मिनिटात तुम्ही सांगा, किंवा 15 मिनिटात जे बसू शकेल ते तुम्ही 20 मिनिटात सांगा. म्हणजे काय आहे की तुम्ही जी काही मांडणी करताय ती लोकांना नीट लक्षात येईल, कारण तुमचे गुण त्यावरतीच अवलंबून आहेत. आणि तुम्ही कीर्तनकार म्हणून लोकप्रिय तेव्हाच व्हाल जेव्हा तुम्ही प्रभावी पद्धतीने कीर्तन कराल. तर त्याच्यामुळे 20 मिनिटं मिळाली असताना त्याच्यामध्ये 60 मिनिटाचं कीर्तन करण्याचा प्रयत्न करू नये, हा पहिला धडा आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला मग प्रभावी कीर्तन करायचं आहे, तर त्या प्रभावी कीर्तनाचे काय लक्षण असतात? तर जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना त्यांची गुणसंख्या त्या ठिकाणी मिळालेली आहे. 100 पैकी ते गुण आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की 100 पैकी आपल्याला एवढे गुण मिळालेले आहेत, याचा अर्थ आपल्याला ज्या ज्या गोष्टींमध्ये गुण कमी मिळालेले आहेत ती ती गोष्ट आपल्याला ताकदवान केली पाहिजे, ती ती गोष्ट आपल्याला सुधारली पाहिजे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने कीर्तन करता येईल. आता नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टीत सुधारणा करायच्या आहेत त्याबद्दल तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असलं तर तुम्ही प्रत्यक्ष वर्गामध्ये देखील विचारू शकता किंवा तुम्ही मला फोन सुद्धा करू शकता. मी तुम्हाला त्याचं मार्गदर्शन अवश्य करेन. तर मित्रांनो, प्रभावी पद्धतीने म्हणजे काय की जो कीर्तनकार चांगली वातावरण निर्मिती करतो त्याचं कीर्तन लोक अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकतात. मग वातावरण निर्मिती कशी होते? तर आपण आपल्या मनातली, आता प्रत्येकाला समजा पहिल्यांदाच तो उभा राहिला असेल तर त्याचे हातपाय थरथरत असतात, हृदय धडधड करत असतं, डोक्यामध्ये अनंत विचार असतात. तर आपलं मन आपण एकाग्र केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी अतिशय चांगली पद्धत या वारकरी कीर्तनात आहे. ती पद्धत म्हणजे काय? तर मंगलाचरण. आणि मंगलाचरण म्हणजे काय? तर विठ्ठल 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 सुरू होतं आणि आपण कंबर कसतो, म्हणजे उपरणं कमरेला बांधतो आणि त्यानंतर जय जयकार करतो भगवंताचा. तर जोपर्यंत आपलं मन एकाग्र होत नाही, शांत होत नाही, स्थिर होत नाही, तोपर्यंत तुम्ही विठ्ठल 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 अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता. तुमचं तर मन एकाग्र होईलच, पण विद्यार्थ्यांचं मन देखील, बाकीच्या लोकांचं, श्रोत्यांचं मन देखील एकाग्र होईल आणि ते लोक तुमचं कीर्तन ऐकतील. आता पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे काय की लोकांचं मग ध्यान आकर्षून घेणं. त्यासाठी महायोगपीठे हा अतिशय चांगला आपला श्लोक आहे, किंवा पांडुरंगा करू प्रथम नमन याच्यामध्ये तर भजनही चांगलं होतं. तर त्याच्यामुळे आपल्याला दर दिवशी घरी याचा रियाज केला पाहिजे की महायोगपीठे तटे भीमरथ्याम हे आपण अतिशय चांगल्या प्रकारे कसं म्हणू शकू याचा आपण विचार केला पाहिजे. हे तुम्ही कृपया लक्षात घ्या, बरोबर आहे.
एक मिनिट फक्त मी AC बंद करतो. तर विठ्ठल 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 असं केल्यानंतर आपण संपूर्ण एकदम रिलॅक्स झालो. म्हणजे काय की आपलं मन स्थिर झालं आणि आता आपल्याला लोकांचं जे ध्यान आहे ते आकर्षित करून घ्यायचं आहे. मग आपण काय करणार, तर आपल्याला आपल्याला जमेल त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने हा श्लोक म्हणायचा आहे. आणि त्यासाठी आपली जी पट्टी असेल तर ती आपल्या जो स्वर देतो त्या माणसाला सांगून ठेवलं पाहिजे की बुवा ही माझी पट्टी आहे, तू तो सा मला स्वर दे. मग तो पेटीवाला आपल्याला स्वर देईल. मग पेटीवाल्याने आपल्याला स्वर दिल्यानंतर मग आपण काय केलं पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीने तो स्वर लक्षात घेऊन, आता इथे पेटीवाला नाही माझ्याकडे, तरी पण मी तो श्लोक म्हणतो. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीका मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम्. परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. संत कृपादाने कथेचा विस्तारू, संत कृपादाने कथेचा विस्तारू, संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. कसं आहे, हे संपूर्ण मी घेतलं असतं. मी तुम्हाला परत सुरुवात सांगतोय, कारण काय म्हणतात की नाही की आरंभ भला तो अंत भला. म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच आपली छाप पाडली पाहिजे. याचा अर्थ तुम्ही 60 मिनिटाचं कीर्तन करण्यावरती फोकस नाही केला पाहिजे. तुम्ही या 5 मिनिटाचं कीर्तन करण्यावरती फोकस केला पाहिजे. हे जर 5 मिनिटं तुम्ही जिंकले की मग तुम्हाला लॉटरीच लागली. म्हणजे तुमचंही कीर्तन सुरू झालं आणि त्या श्रोत्यांचंही कीर्तन सुरू झालं. म्हणून मित्रांनो, हे लक्षात घ्या की तुम्हाला 15 मिनिटं मिळाले काय, तुम्हाला 20 मिनिटं मिळाले काय आणि तुम्हाला 25 मिनिटं मिळाले काय, ते मॅटर करत नाही. It doesn't matter. कृपया आपला आवाज बंद कराल का?
It doesn't matter, ते मॅटर करत नाही. तर how you present, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे प्रेझेंट करता ते खूप मॅटर करतं. आणि इतक्या चांगल्या प्रकारे जर 15 ते 20 मिनिटं प्रेझेंट करायचं असेल तर काय केलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून जे काही नवीन विद्यार्थी आलेले आहेत त्यांना मी आवाहन करेन, पहिली गोष्ट. आणि जे विद्यार्थी जुने असूनही शिबिराला काही कारणामुळे, मग ते व्यक्तिगत असतील की अन्य कारण असतील, येऊ शकलेले नाहीत, त्यांनाही मी आवाहन करेन की तुम्हाला आळंदीला शिबिराला यावंच लागणार. तुम्ही घरी बसून कीर्तनकार व्हाल अशी अपेक्षा करू नका, कारण आपलं जे तात्विक म्हणजे थिओरेटिकल शिक्षण आहे ते फक्त ऑनलाईन पद्धतीने होऊ शकतं, परंतु ज्याला प्रॅक्टिकल म्हणतात, म्हणजे ज्याला प्रॅक्टिकल म्हणतात, प्रात्यक्षिक म्हणतात, ते जे शिक्षण आहे, तो जो सराव आहे, ते जे सादरीकरण आहे ते केवळ आणि केवळ आळंदीलाच होऊ शकतं. म्हणून तुम्हाला आळंदीला यावं लागणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग जो 3 महिन्याचा स्पॅन मिळालेला आहे, कारण आपलं हे जे दुसरं सत्र आहे म्हणजे नवीन कीर्तनाचं सत्र आताच कुठं आरंभ झालेलं आहे. मी तुम्हाला शिकवतच राहणार, मी तुम्हाला संपूर्ण कीर्तन शिकवणार, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला केवळ 20 ते 25 मिनिटच बोलायचं आहे. आणि ते असं बोलायचं आहे की श्रोत्यांचं ध्यान आकर्षण करून घेऊन, श्रोत्यांचं मन आकर्षण करून घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे बोलायचं आहे. म्हणून मी कमी बोलेन पण असं सुंदर बोलेन की सगळ्यांनी बघत राहिलं पाहिजे आणि ऐकत राहिलं पाहिजे, असा विचार कृपया तुम्ही करावा. मग एक छोटासा दृष्टांत का होईना, पण मी विद्यार्थ्यांना बघतो काय, त्यांना 4, 5, 6 दृष्टांत सांगायचे असतात. एकच श्लोक सुंदरपणे सांगा, नाही नाही, त्यांना 7, 8, 9, 10 श्लोक सांगायचे असतात. एकच अभंग चांगला तुम्ही सांगा, पण नाही, मला भरपूर काही सांगायचं असतं. किंबहुना इतकी वर्ष मी जे काही जमा केलेलं आहे ते मला 20 मिनिटात सांगायचं असतं. मित्रांनो, असं जर मी केलं ना, पुढचं बोलत नाही, कोणी ऐकायला थांबणार नाही.
म्हणून आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सादरीकरण कसं करायचंय त्याचा सराव आपल्याला रोज करायचा आहे. आणि याबद्दल तुम्हाला काहीही मार्गदर्शन हवं असलं तर तुम्ही मला फोन केला पाहिजे. कारण कसं आहे माहित आहे का, की आपल्या या ऑनलाईन क्लासमध्ये विषय समजावून सांगितला जातो, परंतु तुमच्या शंका म्हणा, अडीअडचणी म्हणा, त्या जर व्यक्तिगत असतील तर तुम्ही फोन करणं अधिक चांगलं. मी सगळ्यांच्या फोनला उत्तरं देतो आणि त्यांच्याशी अर्धा अर्धा तास चर्चा करतो. म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करेन की कृपया आपण मला फोन करा.